नमस्कार मित्रांनो, 2 दिवसापूर्वीची माझी कोंबड्यांचा पाय बांधलेली पोस्ट पाहून आमच्या शाकाहारी दर्शकांना फार पुळका आला की कुठे फेडाल हे पाप, किती निर्दयीपणा, बघवत नाही आहे अशी क्रूरता. त्यामुळे हा व्हिडिओ बनवतो आहे. तुम्हाला माहिती आहे का, कुठल्याही फार्मवरचा सगळ्यात क्रूर प्राणी कोण आहे? तर सगळ्यात क्रूर प्राणी हा कोंबड्या आहे. हे बघा, अशा दिसायला इतक्या साध्यासुध्या फिरणारा असा अगदी वीक असा पक्षी दिसतो. या कोंबड्या, कुठल्याही कोंबडीला थोडीशी जखम झाली, रक्त यायला लागलं की या कोंबड्या सगळ्या तुटून पडतात आणि त्या कोंबडीला खातात. ह्या कोंबड्या उंदीर, पाली, सरड्या, घूस, इतर सरपटणारे जीव, हे काय तर दुसऱ्या कोंबड्यांची पिल्लं आणि अंडीसुद्धा फोडून खातात. ह्यांच्याकडे पेकिंग ऑर्डर इतकी स्ट्रॉंग आहे की हे बघा, हे जे ह्याच्यात वरच्या फांदीवर कोण बसावं आणि खालच्या ह्याच्यावर कोण बसावं हे ठरलेलं आहे. एखादी वीक कोंबडी चुकून जर वर आली तर तिला टोचा मारून मारून खाली टाकलं जातं. ह्याच्यात ज्या स्ट्रॉंग कोंबड्या आहेत आणि कोंबडे आहेत, हे वर्चस्व गाजवायला म्हणून इतर कोंबड्यांची पिसं उपटून उपटून काढतात आणि पिसं गेलेल्या कोंबड्यांना हे सर्व अगदी मरेपर्यंत मारू शकतात. कोंबड्यांना जर हातपाय असते आणि असं सगळं करता आलं असतं ना, तर माणसांना सुद्धा बांधून त्यांनी आपल्यासारखं लटकून मारलं असतं. एवढा क्रूर प्राणी तो आहे.